तर नमस्कार मंडळी, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट बद्दल. केंद्रीय परिवहन मंत्रालयाने 2019 पूर्वीच्या सर्व वाहनांसाठी हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट बंधनकारक केली आहे. पण ही नंबर प्लेट काय आहे, ती कशी मिळवायची आणि का गरजेची आहे, या सर्व गोष्टी आज आपण समजून घेणार आहोत. तर मंडळी, सर्वप्रथम हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट म्हणजे काय ते आधी आपण समजून घेऊया. HSRP म्हणजे हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट, जी ॲल्युमिनियम पासून बनलेली एक खास नंबर प्लेट आहे. ही प्लेट गाडीच्या पुढील आणि मागील बाजूला स्नॅप ऑन लॉकच्या मदतीने बसवली जाते. हा लॉक इतका मजबूत असतो की त्याला सहजपणे काढता सुद्धा येत नाही आणि जर कोणी काढण्याचा प्रयत्न केला तर तो तुटतो, ज्यामुळे पुन्हा वापरणे अशक्यच आहे. तर ह्या नंबर प्लेटचा आकार गाडीच्या श्रेणीनुसार वेगवेगळा असतो. गाडीच्या पुढील आणि मागील प्लेटचा आकार वेगळा असू शकतो. या नंबर प्लेटवर अंक, अक्षरे आणि बॉर्डरवर एक हॉट स्टॅम्प फिल्म लावलेली असते. त्यावर 45 डिग्रीच्या कोनात INDIA म्हणजे इंडिया लिहिलेले असते. अंक आणि अक्षरांचा आकार 10 mm असतो आणि ते एका विशिष्ट फॉन्टमध्ये प्रेस केलेले असतात. प्लेटचा रंग गाडीच्या श्रेणीनुसार पांढरा, पिवळा किंवा हिरवा असतो आणि ते रिफ्लेक्टिव्ह असतात, ज्यामुळे रात्री प्रकाश पडल्यावर अंक आणि अक्षरे चमकतात. या नंबर प्लेटवरच्या डाव्या कोपऱ्यात निळ्या रंगात अशोक चक्राचे हॉट स्टॅम्प केलेले क्रोमियम बेस होलोग्राफ असते. त्याच्या खाली डाव्या कोपऱ्यात 10 अंकाचा सिक्रेट कोड म्हणजे पिन लेझरने लिहिलेला असतो. हा कोड युनिव्हर्सल असतो, म्हणजे एका प्लेटवरील नंबर फक्त एकदाच वापरला जाऊ शकतो. या सिक्रेट कोड मध्ये गाडीशी संबंधित सर्व तपशील, जसे की चेसिस नंबर, इंजिन नंबर, खरेदीची तारीख, गाडीचा मॉडेल, डीलर आणि रजिस्ट्रेशन ऑथॉरिटी यांसारखी माहिती असते. हा कोड कलर कोटेड स्टिकरवरही लिहिलेला असतो. तर आता तुम्हाला समजले असेल की हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट म्हणजे काय आणि ती का आवश्यक आहे. केवळ गाडीची सुरक्षा वाढवत नाही, तर ट्रॅफिक नियमांचे पालन करण्यासही मदत करते. पण सर्वात महत्वाचं म्हणजे सरकारने ही नंबर प्लेट का अनिवार्य केली? कारण 2019 पूर्वीच्या नंबर प्लेट सहजपणे बदलता येत होत्या, ज्यामुळे वाहन चोरीच्या घटना सुद्धा वाढल्या होत्या. चोर वाहनाचा नंबर बदलून ते वापरत असत, ज्यामुळे चोरी गेलेले वाहन अधिकाऱ्यांना शोधणे सुद्धा कठीण होत होते. HSRP मुळे ही समस्या कमी होईल, कारण ती नंबर प्लेट एकदाच वापरता येते आणि ती सहजपणे काढता सुद्धा येत नाही. यामुळे वाहन सुरक्षिततेसाठी आणि गुन्हे नियंत्रण करण्यासाठी ही नंबर प्लेट एक महत्वाचा निर्णय आहे. आता सर्वात महत्वाचा प्रश्न म्हणजे हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट कशी मिळवायची? आपल्या महाराष्ट्रात ही नंबर प्लेट मिळवण्यासाठी महाराष्ट्र परिवहन विभागाच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन ऑनलाईन अर्ज करावा लागेल. त्यासाठी तुमच्या वाहनाचा number, chassis number, engine number आणि इतर माहिती भरावी लागेल. अर्ज केल्यानंतर काही दिवसात तुमची नंबर प्लेट तुमच्या घरी पोहोचेल. पण आपल्याला अर्ज करण्यासाठी शासनाने दोन पर्याय उपलब्ध करून दिलेले आहेत. त्यामध्ये एक पर्याय म्हणजे आपण RTO ला जाऊन नंबर प्लेट घेऊ शकतो किंवा आपण आपल्या घरी सुद्धा नंबर प्लेट मागवू शकतो. आपण अर्ज करताना जो पर्याय निवडला आहे, त्याच पद्धतीने आपल्याला पुढील प्रोसेस करावी लागेल. तर मंडळी, ही नंबर प्लेट बदलण्याची अंतिम मुदत 31 मार्च 2025 होती, पण सरकारने पुन्हा ही मुदत वाढवून 30 एप्रिल 2025 पर्यंत मुदत वाढ दिलेली आहे. जर तुम्ही ही नंबर प्लेट बसवून घेतली नाही, तर तुम्हाला एप्रिल नंतर दंड सुद्धा भरावा लागू शकतो. त्यामुळे लवकरात लवकर ही प्रक्रिया तुम्ही पूर्ण करा. तर मंडळी, या प्लेटचे फायदे काय आहेत? फायदा नंबर 1, वाहन सुरक्षितता वाढते. नंबर 2, चोरीच्या घटना कमी होतील. नंबर 3, CCTV कॅमेऱ्याद्वारे वाहन ओळखणे सोपं होईल. नंबर 4, नंबर प्लेट बदलण्याचे गुन्हे थांबतील. तर मंडळी, हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट ही केवळ एक नंबर प्लेट नाही, तर तुमच्या वाहनाची सुरक्षा सुद्धा आहे. त्यामुळे लवकरात लवकर ही प्रक्रिया पूर्ण करा आणि तुमच्या वाहनाला सुरक्षित करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुर्तास धन्यवाद.